एकदा काय झालं, एक व्यापारी त्याच्या व्याजाला, त्याच्या कर्जाला कंटाळून मरायला गेला. तो मरणारच होता, जीव देणारच होता. तेवढ्यात त्याच्या मागे खांद्यावरती एका गृहस्थाने हात ठेवला आणि त्याला अडचण विचारली. त्यांनी त्याची सगळी अडचण त्या गृहस्थाला सांगितली. त्या गृहस्थानी एक चेक फाडला, ज्याच्यावरती कोणतीही अमाऊंट नव्हती, कोणतीही तारीख नव्हती, फक्त एक सिग्नेचर होती. त्या व्यापाऱ्याला तो चेक दिला त्याने आणि म्हणाला की तुझी जी काही व्यावसायिक अडचण आहे ती याच्यातनं सॉल्व्ह कर आणि एक वर्षानंतर मला हे पैसे दे. त्या व्यापाऱ्याने खाली पाहिलं तर एका मोठ्या उद्योगपतीची ती सही होती, त्याचं नाव होतं. त्याला खूप आनंद झाला. तो गेला, त्यांनी रिवर्क केलं स्वतःच्या प्रॉब्लेम्सवरती. त्याला जे काही देणं होतं त्या लोकांशी बोलला तो की थोडासा वेळ घेईन मी अजून द्यायला, तुमचे पैसे देतो. जे काही माल गरजेचा नव्हता तो परत केला. असं बरंच काय काय केलं आणि नवीन पद्धतीने व्यापाराला सुरुवात केली. एक वर्ष गेलं या सगळ्या सिच्युएशन्समध्ये. एक वर्ष झालं, आता त्याचं सगळं सुरळीत झालं होतं. त्यांनी तो चेक डिपॉझिट केला नव्हता, तो चेक तसाच होता. तो चेक तसाच असलेला एक वर्ष संपल्यानंतर तो त्याच ठिकाणी त्या माणसाला भेटायला आला. तो खूप आनंदी होता की त्या माणसाला आपण वर्षभर कसं यश प्राप्त केलं हे सांगायला. तो आला, तिथे थांबला. त्याच वेळेला तो माणूस तिथे आला आणि तो त्याला काही सांगणार इतक्यात मागून एक नर्स पळत आली. तिने त्या माणसाला सांगितलं की यांनी तुम्हाला त्रास दिलाय का? हा वेडेच्या इस्पितळातना याला जागा मिळाली, वेळ मिळाली की पळून येतो आणि लोकांना चेक वाटत फिरतो. कळतंय का? आत्मविश्वास त्या व्यापारातच होता, त्या व्यापाऱ्याच्या आतमध्येच होता, पण त्या चेकच्या स्वरूपाने त्याला तो आत्मविश्वास मिळाला. असाच आत्मविश्वास आपल्या प्रत्येकाच्या आतमध्ये असतो, फक्त आपल्याला तो माहिती नसतो. कोणतरी असा वेडा हॉस्पिटलमधून सुटून यावा लागतो आपल्याला ब्लँक चेक देणारा, आणि मग आपल्याला कळतं की नेमकं आपण काय करतोय आणि काय करायला हवं. कसं वाटलं नक्की सांगा.